नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक चार मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे कुठेने स्किप करता बाजार समिती दौंड खेडगाव या ठिकाणी अवक पाच हजार दोनशे एक्कावन्न क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्राय एक हजार जास्तीत ज जर तेराशे पन्नास रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर आणि फाटा या ठिकाणी अवक चार हजार वीस क्विंटल कमीत कमी नऊशे सरसंद्राय बाराशे पन्नास जास्तीत ज्या पंधराशे तीस रुपये क्विंटल बाजार समिती जुन्नर नारेगाव या ठिकाणी अवक शहात्तर क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्र तेराशे जास्तीत जास्त जर अठराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक एकोणावीस क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार जास्तीत जास्त जर पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक एकाहत्तर क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्र नऊशे जास्तीत जास्त जर तेराशे रुपये क्विंटल पुणे मोशी अवक आठशे अठ्ठेचाळीस क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा आठशे जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक आठ हजार दोनशे एकवीस क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्रा एक हजार रुपये क्विंटल जास्तीत ज्या जर पंधराशे रुपये क्विंटल नवीन आलेचाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील